नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपल्या आत्ताच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड झालेली आहे. पाठीमागे पाहू शकता तुम्ही, मिरचीचा प्लॉट केलेला आहे. तर मिरचीची लागवड झालेली आहे, पण मिरचीमध्ये प्लस पॉईंट एक महत्वाचा जो मुद्दा येतो तो म्हणजे थ्रिप्स, चुरडा मुरडा, बोकड्या अशा पद्धतीचं आक्सा अशी शेतकऱ्यांनी त्याला वेगवेगळी नावं दिलेली आहेत. पण या रोगामुळे परिणाम काय होतात मिरचीवर, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या झाडावरती या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि ही अशा पद्धतीनं झाडं होतात. तर शेतकरी मित्रांनो, तर हा रोग नक्की असतो कशा प्रकारचा, तर हा रोग जीवाणूजन्य रोग आहे आणि हा रोग मावा, तुडतुडे, आळी, लष्कर आळी अशा पद्धतीच्या रसशोषक किटींमार्फत त्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. आणि हा जो थ्रिप्स आहे तो एकदम असा आपल्या गायी, म्हैशी, मांजर, कुत्रा यांच्या अंगावर पिसू ज्या पद्धतीनं असते ना तिच्यापेक्षा सूक्ष्म पद्धतीनं तो असतो थ्रिप्स आणि तो आपल्याला दिसूनही येत नाही. आणि तो कशा पद्धतीनं असतो तर तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो, मी या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता या फुलामध्ये हे जे सूक्ष्म कीटक दिसत आहेत तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्या जनावरांच्या अंगावरती शेळ्या, कुत्री, मांजरं असतील त्यांच्या अंगावर जी पिसू असते त्या पिसू टाईप असतात हे. आणि अशा पद्धतीने बघू शकता इथे राहून ते देठातील आणि कळीतील रस शोषून घेतात. त्यामुळे रस शोषून घेतल्यामुळं पुढे वाढ होत नाही आणि अशा पद्धतीनं तिथं आपल्या फळांचा आणि पानांचा आकार कमी होतो, फुलं गळतात आणि पानं आकसली जातात. त्यामुळं अशा पद्धतीचा असतो थ्रिप्स, बघू शकता असा ओळखला जातो थ्रिप्स. आणि अशा पद्धतीची कळ्या, कोवळी पाने, ही पाने पाहू शकता, ही आखडलेली पाने आहेत. तर या कोवळ्या पाने आणि कळ्यांच्या इथला हे रस शोषून घेतात आणि या देठातला रस शोषल्यामुळे काय होतं तर पुढे जो आपल्या पिकाला अन्नरस जाणार आहे, पानांना किंवा कळ्यांना किंवा मिरची पोसण्याला जो अन्नरस जाणार आहे आपल्या झाडामधला, तो अन्नरस त्या किडी त्या ठिकाणी शोषून घेतात. त्यामुळे ही वरली पानं अशी आकडतात आणि हे पाहू शकता प्रादुर्भाव झाल्यामुळे या कळ्या सुद्धा आलेल्या अशा पद्धतीनं सुकून मरून जातात. का तर देठातील रसच हा ह्या ज्या किटी आहेत ह्या किडी हा थ्रिप्स देठातील रस शोषून घेतात. त्यामुळे ही फुलं कमकुवत होतात आणि पानं अशी आकसल्यासारखी होतात आणि त्यामुळे आपल्या मिरचीच्या प्लॉटचं पूर्णपणे नुकसान होतं, शेंडा वाढत नाही. आणि मेन मुद्दा असतो की मिरचीचा पेरं तिथं फळ लागतं. खाली आपण किती काय केलं तरी खाली फळ येत नाही, पण समोरचं जे पेरं वाढणार आहे आपलं त्या पेऱ्याच्या ठिकाणीच त्या ठिकाणी पेरं तिथंच फळ लागतं. तर हा रोग ओळखायचा कसा हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तो कशा पद्धतीने होतो. तर याच्यावरती सुरुवातीला मिरची ज्यावेळी तुम्हाला लावाल तेव्हा प्राथमिक उपचार म्हणून मित्रांनो अशा पद्धतीचे स्टिकी ट्रॅप्स, मराठीमध्ये म्हणायला गेलं तर चिकट सापळे, अशा पद्धतीचे स्टिकी ट्रॅप्स लावल्यानंतर हे पाहू शकता हे किडे त्याच्यावरती आकर्षित होतात. हे आत्ताच बघू शकता हा किडा तडफडतोय. तर हा आत्ताच इथं असं याच्यावरती फवारल्यानंतरनं हे उडून जे जेवढे पळतायत बघू शकता ते याच्यावरती जाऊन चिटकतात.
तर प्राथमिक उपचार म्हणून या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं स्टिकी स्ट्रॅप्स लावले पाहिजेत. आणि मित्रांनो, त्याच्यामुळे पण कंट्रोलमध्ये येत नाही 100%. तर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर 2-3 मुद्दे महत्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. आणि मी ज्या पद्धतीनं सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही फवारणी केली, त्या पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर निश्चितच तुम्ही थ्रिप्समधून तुमच्या मिरची प्लॉटला बाहेर काढू शकता मित्रांनो. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, काय करायचं आहे, फवारणी करत असताना दुपारी 3च्या पुढे फवारणी करायची आहे. दुपारी 3च्या पुढे फवारणी करायची आहे. आणि त्याच्यामध्ये कीटकनाशकं कोणकोणती वापरायची, कीटकनाशकं वापरत असताना मित्रांनो ब्रँडेड कंपनीची कीटकनाशकं वापरायची, नामांकित कंपन्यांची कीटकनाशकं वापरायची. आपण जर किरकोळ कीटकनाशकं वापरली तर आपल्याला रिझल्ट मिळत नाही आणि आपलं कष्ट सुद्धा वाया जातं. त्यामुळे नामांकित कंपन्यांची कीटकनाशकं वापरायची. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, टाटाचं टाटा सॉनिक फ्लो ते एक वापरायचं, त्याच्यामध्ये पिप्रोनिल घटक येतो. दुसरं बायरचं जंप, त्याच्यामध्ये सुद्धा पिप्रोनिल घटक येतो. तिसरं घ्यायचं ते घरडा केमिकलचं पोलीस, घरडा केमिकलचं पोलीस झालं आणि बायरचं ॲडमायर. अशा पद्धतीची तुम्ही नामांकित कंपन्यांची कीटकनाशकं वापरायची फवारणी करत असताना. आता ही कीटकनाशकं वापरत असताना मित्रांनो वापरायची कशी हे मी तुम्हाला सांगतो. तर सुरुवातीला आपण एवढी मोलमागीची कीटकनाशकं आणणार आहोत, तर ही कीटकनाशकं आपण आपल्या पाण्याचा pH बघायचा. पाण्याचा pH चांगला असेल तर आपण या कीटकनाशकांची फवारणी करून रिझल्ट चांगला मिळवू शकतो. पाण्याचा pH जर चांगला नसेल तर त्यासाठी महत्त्वाचं काय आहे, तर पाणी pH चांगला असलेलं शुद्ध पाणी तुम्ही फवारणीसाठी वापरायचं आहे. आणि शुद्ध फवारणीसाठी आपण ते पाणी वापरत असताना 3च्या पुढे फवारणी करून घ्यायची. pH चांगला असेल तर तुम्हाला रिझल्ट चांगला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, एक्सप्लोरिंग होण्यासाठी जास्त प्रमाणात पेट्रोल पंपांचा मित्रांनो वापर करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही जर मोठ्या प्रमाणात मिरचीचं उत्पन्न घेणार असाल तर पेट्रोल पंपाने काय होतं, जास्त प्रमाणात एक्सप्लोरिंग होतं औषध, त्यामुळे किडींवरती मोठ्या प्रमाणात औषध बसतं आणि आपल्याला लवकर रिझल्ट मिळतो. फवारणी लवकर रिझल्ट हवा असेल, लवकर पिकाला आपल्याला या ताणातून बाहेर काढायचं असेल तर 3 दिवसांमध्ये एक फवारणी ही घेतलीच पाहिजे. जोपर्यंत कव्हर आपला प्लॉट होत नाही तोपर्यंत 3 दिवसांमध्ये एक फवारणी ही झालीच पाहिजे. टेम्परेचर मेंटेन ठेवायचं आहे मित्रांनो फवारणीच्या नंतर. उन्हाळ्याचा काळ आहे, जास्त प्रमाणात आपल्या मिरचीला प्रादुर्भाव होऊ नये म्हणून टेम्परेचर मेंटेनसाठी ठिबकद्वारे सुद्धा आणि आपल्या याच्यामधून जो मोकळा स्पेस आहे त्याच्यामधून पण पाटपाणी पद्धतीने पण पाणी देण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये गारवा राहील, टेम्परेचर मेंटेन राहील, त्यामुळे मिरचीला आपल्या शॉक बसणार नाही. 3 दिवसांमध्ये फवारणी घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, चूक आपली कुठे होते, तर चूक आपली अशी होते की आपण फवारण्या खूप मोलमागीच्या करतो, फवारण्या खूप मोलमागीच्या करतो, वेळेवर करतो. पण मी तुम्हाला जे सांगितलेलं आहे तर चूक आपली कुठे होते, तर फवारणी करत असताना आपण अशा पद्धतीने गनच्या किंवा पंपाच्या साहाय्याने वरून फवारणी करतो. पण मिरचीचा एक मुद्दा असतो मित्रांनो, हे कळ्या पाहू शकता तुम्ही, मिरचीच्या प्रत्येक कळ्या ही मिरचीची प्रत्येक कळी आहे, ही प्रत्येक कळी खालच्या बाजूला तोंड करून असते आणि खालच्या बाजूला ही पाहू शकता तोंड करून असते आणि थ्रिप्स हा अशा पद्धतीने आत बसलेला असतो आणि आत बसलेला असतो आणि फवारणी आपण वरून करतो आणि मिरचीचं प्रत्येक फुलं असं उलटं येतं, फळ उलटं येतं, त्यामुळे फुलंही उलटी असतात. हे तर चुकतो आपण, फवारण्या खूप मोठ्या प्रमाणात करतो, खर्च करतो, पण अशा पद्धतीनं आपण ही जी वरून फवारणी करतो आणि थ्रिप्स हा कळीच्या आतमध्ये उलटा जाऊन बसलेला असतो. त्यामुळे काय केलं पाहिजे मित्रांनो, फवारणी करत असताना पंप आपला हा वरतून मारून झाल्यानंतर थोडंसं खालून सुद्धा मारण्याचा प्रयत्न करायचा. उलटा पंप धरून अशी फवारणी जर आपण केली तर खालच्या बाजूने ज्या कळ्यांचे तोंड आहेत बघू शकता अशी, तर याच्यामध्ये सुद्धा औषध जाणार आहे आणि थ्रिप्स महत्वाचा तिथेच जाऊन लपलेला असतो संपूर्ण थ्रिप्स हा. हे पाहू शकता या फुलाला थ्रिप्सने पूर्णपणे पूर्णपणे त्याची आता खायला सुरुवात केलेली आहे, कळी ही सुकायला लागलेली आहे. तर उलटा पंप धरून फवारणी करायची आहे मित्रांनो, जेणेकरून उलट्या खालीच्या साईडने जे थ्रिप्स बसलेले असतील त्यांच्यावरती ते औषध जाणार आहे आणि लवकर आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. मित्रांनो, एवढी दिलेली माहितीचा जर तुम्ही अवलंब केला तर मिरची उत्पादक शेतकरी नैराश्यात जातात ते या थ्रिप्समुळे, का तर तो लवकर कव्हर होत नाही. तर याच्यावरची मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. मी स्वतः याच्यावरती रिझल्ट घेतलेला आहे. खूप मोठमोठे प्लॉट्स मी याच्यातून माझ्या एवढ्या मार्गदर्शनावरती कव्हर झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे मार्गदर्शन नक्की फॉलो करायचं आहे. 100% तुम्ही या सीझनला मिरचीमध्ये चांगलं उत्पन्न मिळवणार. अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलंच पाहिजे. तर माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.